इथं बोर्ड रोड झालेला नाहीये. आमदाराच्या नावानं बोर्ड आहे, बोर्ड मी काढून टाकत आहे.
काल मंद्रुपमध्ये एक विघ्न संतोषी एका पक्षातील कार्यकर्ता माननीय आमदार सुभाष देशमुख यांच्या माननीय आमदार सुभाष देशमुख साहेब हे 1 नंबर वार्डमध्ये 85 लाख रुपये निधी दिले. गुडघ्याला बाशिंग बांधून आमदारकीचे स्वप्न बघणारे लोकांचे कार्यकर्ते हे जे अट्टहास करत आहे, मी पहिला त्या जाहीर निषेध करतो. माननीय आमदार साहेब काल मंद्रुपमध्ये एक विघ्न संतोषी एका पक्षातील कार्यकर्ता माननीय आमदार सुभाष देशमुख यांच्या काम सिमेंट कॉन्क्रीट रस्ता झाले होते, तिथं बोर्ड त्यांनी काढण्याचा दुरास त्यांनी केलेला आहे. परंतु माननीय आमदार सुभाष देशमुख साहेब हे 1 नंबर वार्डमध्ये 85 लाख रुपये निधी दिलेत आणि तेही उच्च दर्जेचं सिमेंट कॉन्क्रीट रस्ता तिथं झालेला आहे आणि काही कामं प्रस्थापित आहे आणि चालू आहे. काही गुडघ्याला बाशिंग बांधून आमदारकीचे स्वप्न बघणारे लोकांचे कार्यकर्ते हे अशा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पुढे येऊन असले काहीतरी नशामध्ये असले कृत्य करून आपल्या नेत्याला खुश करण्याचा जे अट्टहास करत आहे, मी पहिला त्या जाहीर निषेध करतो. माननीय आमदार साहेबांचं काम बोगस एक तरी गावामध्ये दाखवावं, आम्ही ते त्यांनी सांगेल ते काम तयार आहे. तुम्ही जनतेमध्ये जावा, लोकांचे कामं करा, त्यावेळी कळेल तुम्हाला काम काय कसं करायचं असतंय. परंतु राजकीय देशापोटी कुठंतरी बोर्ड काढलं, कुठंतरी कोणाचं तरी उदो उदो केलं तर लोक मानत नाही. आज मंद्रुपमध्ये काल झालेल्या लोकसभेच्या ह्याच्यामध्ये आपण भारतीय जनता पार्टी 43 मतांनी काय होईना आपण लीड दिले. एवढ्या मातब्बर लोक गावामध्ये असताना सुद्धा गावातील लोक मंद्रुपच्या भाजपप्रेमी आहे आणि विकासप्रेमी आहे. याच्या अनुषंगाने आदरणीय बापूसाहेबांनी मंद्रुपला भरघोस मतदान केलेले आहे आणि भरघोस आपल्याला निधी पण आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहे. त्यामुळे मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही जनतेचं कामं करा. असं बोगस आहे म्हणून फिरत गेलं तर कोण मानणार नाही. त्यामुळे मी ह्या विषयाबद्दल जाहीर निषेध करतो. त्या कार्यकर्त्याला मी विचारू शकतो की तुमच्या नेत्यांनी काय केलेले आहेत आमच्या गावाला, एवढं सांगावं आणि त्यांनी त्यांचं बोर्ड लावून काम करून घ्यावं, एवढं मी बोलतो आणि त्यांचा जाहीर निषेध करतो.